एक शाळेतील वर्गात शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अलेक जेफ्रीजचा परिचय देताना ते अलेकबद्दल माहिती सांगतात. अलेक जेफ्रीजचा जन्म नऊ जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी इंग्लंडच्या लॅस्टरमध्ये झाला. अलेक म्हणजे डीएनए फिंगरप्रिंटिंगचा शोधक. त्याच्या कामामुळे गुन्हेगारी न्यायालयात मोठा क्रांतिकारी बदल झाला. अलेक लहानपणापासूनच विज्ञानाबद्दल खूप उत्साही होता. प्रयोगशाळेत तो डीएनएच्या सूक्ष्म ज्ञानामध्ये गेला आणि काय आश्चर्य, तुमच्या शरीरातील लघु असलेली माहिती किती महत्वाची आहे असे त्याला जाणवले. एक दिवस अलेकने एका युनिक असलेल्या डीएनए नमुन्याचा अभ्यास करणे सुरू केले. प्रत्येक व्यक्तीचा डीएनए विशेष आहे असे त्याने मनाशी ठरवले. हे त्याच्या संशोधनाची सुरुवात असून एक नवा अध्याय होता. अलेकने पुढे चालून डीएनए फिंगरप्रिंटिंगचा शोध घेतला आणि त्याने एक अद्भुत गोष्ट शोधली. आता आपण प्रत्येक व्यक्तीला ओळखू शकणार आहोत त्यांच्या डीएनए फिंगरप्रिंटिंगच्या सहाय्याने. त्याच्या चेहऱ्यावर एक आनंदाचा प्रकाश होता. पुढे चालून या नवीन शोधाचा परिणाम अतिशय थक्क करणारा झाला. हे पाहून अलेक आनंदित झाला. पोलिसांनी डीएनए फिंगरप्रिंटिंगचा वापर करून अनेक गुन्हे सहज सोडवले. अलेकने शोधलेली ती एक अद्भुत पद्धत होती. पोलिसांना गुन्हेगारांना पकडण्यास सहज यश मिळू लागले. अलेकच्या कामाचा आंतरराष्ट्रीय सन्मान झाला. त्याला Commander of the Order of the British Empire C B E हा पुरस्कार देण्यात आला. माझा शोध सतत लोकांचे जीवन सुधारण्यासाठी आहे, असे त्याने नम्रतेने म्हटले. आणि शेवटी अलेकने एक महत्त्वाचा प्रश्न सोडला. आपण आपल्या ओळखीत व्यस्त आहोत, परंतु आपण आपले डीएनए कसे वापरू शकतो हे आपल्याला माहीत आहे का? शिवाय एक मुलगी विचारते, तुमच्या अद्वितीयतेचे खरे मूल्य काय आहे? आपल्या अनोख्या डीएनए मध्ये खूप गोष्टी दडलेल्या आहेत, परंतु आपण ती माहिती कशासाठी वापरावी? तुमच्यातील वैज्ञानिकाने याबाबत सखोल विचार करायला हवा. तुम्ही किती अनोखे आहात आणि ते तुमच्या भविष्याला कसे आकार देऊ शकते? या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.